आज आपण एका जोडप्याचा सत्कार करत आहोत. ॲक्च्युली ते जोडपंच आज सुट्टीचा दिवस आहे त्याचा, त्यांना बाळ झाल्याबाबत जो काही आनंद आहे, तर ते डॉक्टरांचा किंवा स्टाफ लोकांचा सत्कार करण्यासाठी ते इथे आले होते. मी म्हणलं, माझा सत्कार करायच्या ऐवजी तुम्ही सगळ्याच ॲक्च्युली स्टाफचा सत्कार करा आणि तुम्हाला जो अनुभव आला तो अनुभव ह्या इथं बसलेल्या प्रत्येक महिलेला ऐकण्यात यायला पाहिजे. सांगायचं असं की हा पेशंट आहे टाकळी, निलंगा तालुक्यामधला पेशंट आहे. दोघंही नवरा बायको सोबत आहेत. माणसाच्या आयुष्यात दुःख कसं असतं त्याचं एक उदाहरण बघू शकता तुम्ही. लग्नाला त्यांच्या 18 वर्ष झाले. पहिली मुलगी झाली. मुलगी झाल्याच्या नंतर मुलीला कुठला तर दुर्मिळ आजार झाला, त्यामुळे त्या मुलीला झटके येत असल्यामुळे त्यांनी हैदराबादपर्यंत ट्रीटमेंट घ्यायला गेले, परंतु ती मुलगी काही वाचली नाही, ते बाळ वारलं. बरोबर. त्यानंतर त्या महिलेला 2 वेळेस गर्भ राहायला, पण त्यानंतरही अबॉर्शन झालं. त्यामुळे 17 वर्षापासून बाळ नाही, 17 साल से बच्चा नहीं बोल के वो ढूंढ रहे थे की किधर ट्रीटमेंट करना. इथं बसलेले काही पेशंट्स बिदर जिल्ह्यातले म्हणजे कर्नाटकातले आहेत, काही महाराष्ट्रातले आहेत, त्यामुळे दोघांनाही कळावं म्हणून मी थोडं बोलतोय हिंदी मराठी. तो 17 साल से बच्चा नहीं, इसलिए वो परेशान थे की अभी बाद में बच्चा ही नहीं हो रहा. त्यामुळे ह्या माणसाला जे कोण डॉक्टर ओळखीचे आहेत त्यांच्या गावाकडले, त्यांनी एक सल्ला दिला की बाबा तू असं असं हॉस्पिटलला येऊन जा आणि ट्रीटमेंट चालू कर. 2024 जानेवारीला त्यांची व्हिजिट आहे. मी आता फाईल आहे माझ्याकडे, तो वो टाइम पे वो दिखाने को आए. मनात बऱ्याच शंका होत्या. पहिलं बाळ स्वतःहून राहत होतं, आता बाळ होतच नाहीये, का होत नाहीये? बरोबर आहे. पहिलं बाळ झालं तसं, पण दुसऱ्या बाळाला पण तोच आजार का? पहले बच्चे को जो झटके आ रहे थे वो सेम बच्चे मेरे दूसरे बच्चे को भी आएंगे क्या सर? आए तो क्या करना, याची गॅरंटी काय? बच्चे रह गए बाद में 2 बार, लेकिन बाद में खाली हो गए, अबॉर्शन्स हो गए, अभी नहीं रह रहा pregnancy. ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं पेशंटला लक्षात येत नाहीत की नेमकं बाळ का होत नाही आणि झालं तर माझं बाळ चांगलं होईल का, नॉर्मल होईल का, कसं होईल. पण ज्यावेळेस पेशंट आपल्या हॉस्पिटलला आला त्यावेळेस पेशंट आणि पेशंटचा नवरा हे दोघेही ज्यावेळेस मला भेटायला आले त्या दिवशीपासून ह्यांचा प्रवास चालू झाला. जानेवारी 24 पासून ती ट्रीटमेंट घ्यायला चालू केली. प्रथम आपण ज्या काही पेशंटची गर्भपिशवीची तपासणी करतो किंवा सोनोग्राफी करतो, मिस्टरांचं वय 40, सांगितलेल्या पत्त्यावरती त्यांनी भीत भीत आपल्या हॉस्पिटलला आले. आल्याच्या नंतर पेशंटला गर्भाशय कसं आहे, ह्यावेळेस ज्यावेळेस आपल्या लक्षात आलं की ह्या मुलीचे गर्भाशय चांगला आहे, इसका गर्भकोश अच्छा है, इसका मतलब इसको बच्चा हो सकता है, हे त्यांना कॉन्फिडन्स देण्यात आला की नाही तुम्हाला बाळ होऊ शकतंय. आता बाळ कसं होईल, त्याची पद्धत काय, प्रक्रिया काय, साधा कोर्स, IVF का टेस्ट ट्यूब बेबी का धातू सोडून का गोळ्या खाऊन, हे पेशंटला प्रत्येकाच्या वयानुसार आम्ही सांगतो.
ह्या दोन्ही कपलला ज्यावेळेस गर्भपिशवी चेक केली, दुर्बीन ऑपरेशन चेक किया, उनका गर्भकोश चेक किया, तब उनको पता चला कि नहीं, pregnancy रह सकता है, डॉक्टर जो बोल रहे हो फॉलो करेंगे. तो उन्होंने लिटरली वो पेशेंट 1.5 साल से इधर रूम करके रहा है, बाजू में ही गली में. वो 1.5 साल से. पेशेंट कहाँ का है? लातूर डिस्ट्रिक्ट का ही है. गांव निलंगा इधर से 70 किलोमीटर है. पेशेंट का प्रॉब्लम ऐसा है आजकल की झटपट ट्रीटमेंट चाहिए, बच्चा जल्दी चाहिए. नहीं होता वैसा. वैसे तसं नसतं, तसं एवढं असं झटपट होणारी गोष्ट नाहीये. बाळ नसणारे पेशंट लोकांना आम्ही तर म्हणतो, सगळ्यात महत्वाचं पेशंटच लकी आहे, पेशंट लकी पाहिजे आणि डॉक्टर नंतर लकी आहे. कारण असं कुणीही डॉक्टर 100% तुला बाळ होतंयच म्हटलं चुकीचं आहे. निश्चितच त्या मुलीला तुझ्यात दोष काय आहे, मालकात दोष आहे का तिच्यात दोष आहे, गर्भाशयात दोष आहे का धातूमध्ये दोष आहे, सांगा. त्याला काय उपचार पद्धती अवेलेबल आहे ते सांगा आणि त्या उपचार पद्धतीचे किती सक्सेस आहे, आपल्या भाषेत गॅरंटी म्हणजे त्यानं किती मुलींना यश येऊ शकते हे सांगा. कुठल्याही मुलीला आपण न बघता तुला बाळच होऊ शकत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. आताच मला काही दोन पेशंट दाखवून गेले. गाव आमचं खरोसा आहे. एका मुलीची नसबंदीचं ऑपरेशन झालेलं आहे 14 वर्षापूर्वी आणि 22 वर्षाचा मुलगा वारला, एक्सीडेंट से उसका बच्चा गया. एक लड़की आई थी, अभी मेरे को दो तीन पेशेंट दिखा के गए. नसबंदीचं ऑपरेशन झालंय, नळ्या जोडून घेतल्यात 12 वर्षापूर्वी लातूरच्या एका ठिकाणी. आता तिला स्वतःहून बाळ राहिले. म्हणजे काय, 2 महीने पहले आए सो पेशेंट, सर मेरे को बच्चा नहीं, मेरा लड़का गया एक्सीडेंट से, मेरे को अभी IVF करना है बोल के. मी थोडं विचार करून येते म्हणली ती. काय म्हटली? मी विचार करून येते. मी सांगितली प्रोसिजर, तुझ्या गर्भनलिका ब्लॉक आहे, तुझं नसबंदीचं ऑपरेशन झालं, वापस बाळ वारलं म्हणून तू जोडून घ्यायचा प्रयत्न केला, मात्र आता ते यश नाही आलं, निराश होऊ नको, आपण IVF ची ट्रीटमेंट करू. एवढं सांगून पाठवून दिलं. पेशंटला काय व्हिटॅमिनच्या गोळ्या दिल्या. 2 महिने झालं, पेशंटला आता गर्भ राहिलेला आहे. म्हणजे काय आहे, अशक्य नाही. असं किती लोकांना होतं? 100 पैकी दोन चार लोकांना. मग बाकीच्यांनी काय करायचं? डॉक्टर बसलेत, डॉक्टरांची मदत घ्या, काय दोष आहे बघा नवरा बायकोमध्ये. तसंच हे सुद्धा जोडपं ज्यावेळेस आले त्यांना भरपूर प्रश्न होते. ह्या जोडप्यानं जेवढा विश्वास टाकला, फार कमी पेशंट आहेत बरं का. बिदर जिल्ह्यातले जे दूरगावचे पेशंट आहेत ते बघतो, ते बिचारे इथे येऊन रूम करून, लिटरली इथे रूम करून बच्चा लेके जाते पेशंट, क्योंकि उनको डर है. इथले लोकलचे पेशंट पैकी हा एक पेशंट है जो 1.5 वर्ष झालं, म्हणजे ट्रीटमेंट चालू किया उस दिन से वो गांव छोड़ के इधर बच्चे के लिए यहाँ पे रुक के ट्रीटमेंट लेके आज उनको लड़का हो गया. वो खुशी से इतना 1.5 साल से इधर वेट कर रहे. ह्या त्यांच्या चेहऱ्यावरचं जे काही त्यांचा जो काही त्या आनंद आहे, यही उनका जो भी उनका दिल में जो भी है एक्सपेक्टेशन है, तेच ते व्यक्त करण्यासाठी, सत्कार करण्यासाठी आपल्या इथं आलेत. दोघाही नवरा बायकोचं मला असं वाटतं सर्व डॉक्टर लोकांकडून, म्हणजे आमच्याकडून RMO doctors आहेत, पेशंट्स आहेत, ह्या सगळ्यांनीच टाळ्याच्या गजरात कडकडून त्यांचं ॲक्च्युली त्यांचं अभिनंदन करावं. सांगायचं हे आहे की पेशंट लोकांना विश्वास हा डॉक्टरवरती राहणे आणि पेशंटच्या वरती डॉक्टर लोकांनी पण समजून सांगणे फार महत्वाचं आहे. जर पेशंटला विश्वास आला की नाही नाही, हे डॉक्टर जे सांगतात ते बरोबर आहे, आपण ऑप्शन जे दिलेत त्यांना, पर्याय जे दिलेत त्या पर्यायाचा आपण अवलंबू आणि त्यावरती विश्वास ठेवून ट्रीटमेंट करू, असा विश्वास फार कमी पेशंट लोकांचा असतो. स्पेशली कोणाला? ज्यांना बाळ होत नाही त्या पेशंटचा. पण पेशंटला बाळ नाही होत आहे, बाळ नाही होत आहे, काय गॅरंटी आहे, काय खर्च येतो, दुसऱ्याचं बाळ का, फार अवघड ट्रीटमेंट असते. आता ह्या पेशंटला 1.5 वर्ष झालं रूम केली, म्हणजे मलाही रूम करावं लागेल का, असं काही नसतंय. काही पेशंट लिटरली घरी जाऊन काम करतात, शेतात काम करतात. त्यामुळे पेशंट लोकांनी विश्वासानं ट्रीटमेंट घ्यावी. ह्या पेशंटची मनाची इच्छा होती की सर, आम्ही तुमचा सत्कार करणार आहेत का, आमच्या आयुष्यामध्ये जे काही आज दिवस भेटलाय 18 वर्षानंतर, तो खरंच आम्हाला दोघांना पण फार चांगला अनुभव आला. मीही त्यांना रिक्वेस्ट केली की तू माझा सत्कार केबिनमध्ये करायची ऐवजी बाहेर येऊन कर, कारण इथं बसलेल्या काही मुली आहेत ज्यांना बाळ होत नाही, जो बच्चा लेने के लिए, ट्रीटमेंट लेने के दूर दूर गाव से आहे. मला असं वाटतं की पहिल्यांदा मी सगळ्यांनीच टाळ्या त्यांचा जे अभिनंदन पण करावं. फार कमी पेशंट्स आहेत बरं का, खरंच फार कमी पेशंट्स आहेत. गांव छोड़ के 1.5 साल यहाँ पे आके वेट करके आज बच्चा लेके जा रहे. त्या महिलेचं वय, तिची जाडी, ह्या सगळ्या गोष्टीची सगळी कल्पना नवऱ्याला होती. त्याही बिचाऱ्याने तेवढीच खंबीर साथ देऊन त्या मुलीची काळजी घेतली, म्हणजे मिसेसची काळजी घेतली. फार कमी जोडपे आहेत. आजकाल नवरे फिरकत नाहीत ट्रीटमेंटला, स्पेसिफिकली बिलाच्या टायमाला ते येतच नाहीत. मी सांगतो, अर्ध्याचे नवरे लोक येत नाहीत. ते बघण्यात होतं आम्हाला, लोक नाही आते क्योंकि क्या हो गया ना काम, जाओ, असं नसतं. ह्या मुलाचं उदाहरण काय द्यायचं तुम्हाला, ह्या पुरुषाचं, की तो 1.5 वर्ष झालं बायकोसोबत राहून, मेसचा डबा करून खाऊन बाळ घेऊन जातोय. तुम्हाला मुलगा झाला याचा मी सुद्धा माझ्या परीने तुमच्या दोघांचंही अभिनंदन करतो.